दुबळ्या पाकिस्तानच्या पोकळ वल्गना. म्हणे इस्रायलवर डागणार अणुबॉम्ब. पाकची मस्ती अमेरिका उतरवणार. इराण इस्रायलनं जगाचं टेन्शन वाढवलंय. या दोघांच्या भांडणात आता कुरापतखोर पाकिस्ताननंही तोंड घातलं. चमकोगिरीची सीमा ओलांडत कंगाल पाकिस्ताननं थेट इस्रायलवर अणुबॉम्ब डागू अशा पोकळ वल्गना केल्या. इस्लामिक रिव्होल्युशनरी गार्ड्स कॉर्प्सचे वरिष्ठ जनरल आणि इराणी राष्ट्रीय सुरक्षा परिषदेचे सदस्य मोहसेन रेजाई यांनी पाक इराणच्या पाठीशी उभं राहणार असल्याचा दावा केला. त्यांनी नेमकं काय म्हटलंय पहा. मोहसेन रेजाई म्हणतायत,
पाकिस्तानने आम्हाला आश्वासन दिलंय की जर इस्रायलने अण्वस्त्रांनी हल्ला केला तर आम्हीही इस्रायलवर अण्वस्त्रांनी प्रत्युत्तर देऊ.
इराण आणि इस्रायल युद्धात अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्प यांनी थेट इराणला दरडावलंय. जर वाकडा विचार केला तर कल्पनेपलीकडील उत्तर मिळेल अशी ट्रम्प यांनी थेट धमकी दिली आहे. मात्र तरीही पाकचं शेपूट वाकडं ते वाकडंच. त्यांनी ताकद नसताना बेंडकुळ्या काढत नामुष्की ओढावून घेतली. एकीकडे पाकिस्तानचे अणुबॉम्ब अमेरिका ताब्यात घेण्यासाठी स्नॅच अँड ग्रॅब ही योजना आखत असताना पाकिस्ताननं थेट धर्माचा मुद्दा उपस्थित करून भडकलेल्या आगीत तेल ओतण्याचा प्रयत्न केलाय. पाकिस्तानच्या संसदेत संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफनं काय अकलेचे तारे तोडलेत पाहूया. इस्रायल इराण युद्धात इराणला समर्थन द्या, इस्रायल विरोधात मुस्लिम राष्ट्रांनी एकत्र या, एकता न दाखवल्यास इराणचे यमन आणि पॅलेस्टाईन सारखे हाल होणार. ऑपरेशन सिंदूरमधून भारतानं पाकला घरात घुसून जन्माची अद्दल घडवली. प्रतिहल्ला करण्यासाठी पाकनं डागलेली क्षेपणास्त्र ही भारतानं हवेतच उडवून दिली. आता 4000 किलोमीटर दूर असलेल्या इस्रायलवर पाक अणुबॉम्ब टाकण्याची दिवास्वप्न बघतोय. हे किती हास्यास्पद आहे.
पाकिस्तानपासून इस्रायलचं कुठलंही शहर त्याच्या अण्वस्त्रांच्या टापूमध्ये येऊ शकतं. की संपूर्ण जगामध्ये पाकिस्तान हा मुस्लिम देशांचा मसिहा आहे आणि म्हणून ज्यावेळेस पॅलेस्टाईन असो किंवा येमेन असो आणि एवढंच नाही इराणवर एक प्रकारे खतरा ज्यावेळेस आहे त्यावेळेस पाकिस्तान आपले न्यूक्लिअर मिसाईल्स त्यांच्या मदतीसाठी वापरेल. तर दुसऱ्या बाजूला अमेरिकेचा नॉन नेटो अलाय, त्याचा चाहता पाकिस्तान हाच इराणच्या बाजूने उभा राहून अमेरिका आणि इस्रायल विरुद्ध न्यूक्लिअर मिसाईल्स वापरण्याची भाषा त्या ठिकाणी करतोय.
जगावर तिसऱ्या महायुद्धाचं ढग दाटून आलेलं असताना भारतानं दोन्ही राष्ट्रांना शांततेचं आवाहन केलंय. परंतु आपल्या शेजारील शत्रू राष्ट्रानं चमकोगिरीच्या नादात थेट अणुबॉम्बच्या वल्गना करून युद्धाची आग अजून भडकवली आहे. त्यामुळे आता अमेरिका पाकला कशी अद्दल घडवणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam TV Marathi.